कशाला घालवता शक्ती तुमची? परवा एक तो कोण, काय नाव त्याचं, आडनाव महाराव, महाराव, ज्ञानेश महाराव या नावाचा माणूस, त्याला खरं म्हणजे मूर्खराव म्हटलं पाहिजे. तो म्हणाला की रामाला देव मानतो आपण, त्यानं बायको टाकून दिली, असं झालं तसं झालं, काही मुद्दे त्यानं मांडले. आता प्रत्येक मुद्द्याला समजून घेतलं पाहिजे. पण आणि रामाला देव कशाला मानायचं? नंतर म्हणाले आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संत महात्मे झाले, त्यामध्ये स्वामी समर्थ हे एक थोर सत्पुरुष संत होऊन गेले. त्या मूर्ख माणसानं स्टेजवरती म्हटलं की हा बिना कपड्याचा हिंडणारा माणूस घरात आणून बसवला, आपल्या घरातली माणसं जर अशी हिंडली तर घरात चालेल का? आणि असं म्हणून स्वामी समर्थांची सुद्धा अत्यंत हीन शब्दामध्ये त्यानं विटंबना केली, रामप्रभूची विटंबना केली. आणि स्वतःला थोर जाणते समजणारे अनेक लोक त्या स्टेजवर बसलेले होते, कोणी त्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. मी म्हणतो ठीक आहे, एखाद्याच्या भाषणात तुम्हाला नाही अडवता आलं, पण बाहेर येऊन तरी तुम्ही काही प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती ना. मीडिया समोर एरवी तुम्ही उठसूट रात्रंदिवस जाता, माणसंही सोडलेले असतात तुम्ही अनेक पक्षांनी मीडिया समोर बोलायला, मग आता येऊन बोलायला पाहिजे होतं ना का हा रामाचा अपमान करणं चुकीचं नाही, स्वामी समर्थांचा अपमान करणं चुकीचं नाही. और social मीडियावर जाऊन ते वक्तव्य पाहावं. मला खात्री आहे की तुमच्या माझ्या प्रत्येकाला त्याची चीड आल्याशिवाय इतकं अत्यंत हीनपणानं ही माणसं बोलतात. आणि म्हणून मला असं वाटतं या पद्धतीनं सतत या धर्माविषयी, देवाविषयी, संतांविषयी, ग्रंथांविषयी अपमानित करत राहणं हा यांचा हेतू झालेला आहे. आणि हा हेतू चांगला नाही मायबाप हो. उद्या आपली लेकरं बाळं, उद्याच्या पिढ्या या गीता वाचू शकतील का? हे ज्ञानेश्वरीचं पारायण तुम्ही केलं म्हणून माझ्यासारख्या सामान्य कीर्तनकाराला इथं तुम्ही बोलावलं काल्याच्या कीर्तन. पण या लोकांनी ही अशाच पद्धतीचा विचार पसरवून ही ज्ञानेश्वरी, हा गाथा, ही गीता, हे रामायण, हे महाभारत त्यांना संपवायचंय.